बीड जिल्ह्यात सापडली चमत्कारी विहीर. बीडच्या एका चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. एका शेतकऱ्याच्या शेतात असलेली विहीर, जिच्यात काय चमत्कार होतोय जे पाहायला लाखो लोकांची गर्दी होत आहे. एक विहीर जी बीडच्या एका गावात आहे, जी चमत्कारी विहीर म्हणून त्या गावात ओळखली जाते, त्या सर्व लोकांना माहीत होतं. पण एक पत्रकार जेव्हा या विहिरीपाशी गेला तेव्हा त्या विहिरीपाशी त्याला असं काहीतरी जाणवलं की त्याचा व्हिडिओ त्याने काढला. त्यानंतर त्याने ही विहीर ज्या शेतकऱ्याची होती त्याला बोलवलं. त्याची मुलाखत घेतल्यानंतर त्या पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली. या विहिरीचा व्हिडिओ इंटरनेटवर प्रचंड व्हायरल झालाय. या विहिरीत नेमकं काय चमत्कार होतोय ज्यामुळे याला चमत्कारी विहीर म्हणतात? नेमकं असं काय आहे या विहिरीमध्ये? याविषयी त्या शेतकऱ्याने काय सांगितलं? या चमत्कारी विहिरीचा गावाला कसा फायदा होतोय? चला जाणून घेऊया या रहस्यमय चमत्कारी विहिरीविषयी. आज आपण अशा एका रहस्यमयी चमत्कारी विहिरीबद्दल जाणून घेतोय की जिने संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का दिला आहे. ही विहीर आहे बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झालाय की लोक म्हणतात ही नुसती विहीर नाही, तर ही एक चमत्कारी विहीर आहे. सुरुवातीला या विहिरीचं रहस्य फक्त त्या गावातल्या लोकांना माहिती होतं. पण एक दिवस एक पत्रकार या विहिरीजवळ पोहोचला. त्याने जेव्हा इथलं चित्रीकरण सुरू केलं तेव्हा त्याला काहीतरी वेगळं जाणवलं, त्याला काहीतरी अनामिक जाणवलं. त्याने त्या विहिरीच्या मालकाला म्हणजे त्या शेतकऱ्याला बोलावलं आणि त्याची मुलाखत घेतली आणि त्यानंतर त्याला जे समजलं, त्या शेतकऱ्याने या विहिरीचं जे रहस्य सांगितलं ते ऐकून त्या पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली आणि यानंतरच या विहिरीची चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. मग नेमकं या विहिरीत काय आहे, कोणता चमत्कार याच्यात दडलेला आहे, आज आपण सगळं उघड करणार आहोत. या शेतकऱ्याचं रहस्य जाणून घेणार आहोत. पहा, महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतात अशा जुन्या विहिरी असतात. काही जुन्या विहिरीमध्ये अनेक रहस्य दडलेले असतात. पण ही चमत्कारी विहिरीचं रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला दहा वर्ष मागे जावं लागेल. त्या शेतकऱ्याने सांगितलं, दहा वर्षापूर्वी त्या शेतकऱ्याबरोबर एक अशी गोष्ट घडली की ज्यामुळे ही चमत्कारी विहीर ही नावारूपाला आली. अनेकदा आपण पाहतो विविध शेतांमध्ये काही जुन्या विहिरी असतात. त्या विहिरींमध्ये भरपूर रहस्य दडलेले असतात. काही जुन्या विहिरींमध्ये भूता भूत असतात असंही म्हटलं जातं, तर काही जुन्या विहिरींच्या जवळून जाताना घुंगरांचा आवाज येतो, तर काही विहिरीच्या शेजारून जाताना त्याच्यातून आपल्याला कोणीतरी बोलवतंय असाही आपल्याला भास होतो. पण ही विहीर वेगळी आहे, बाकीच्यापेक्षा ही विहीर अतिशय वेगळी आहे. ही विहिरीचं रहस्य समजून घेण्यासाठी आपल्याला दहा वर्षापूर्वीच्या एका दिवसात जावं लागेल. त्या काळात या शेतकऱ्याचे दिवस जेमतेम होते. शेतीला पाणी नव्हतं. त्याने बोर मारून पाहिला पण तिथे निराशा पदरी पडली. पैसे कमी होते म्हणून तो शेतकरी हवालदिल झाला. तो शेतकरी सांगत होता, तो म्हणाला, दहा वर्षापूर्वी माझ्या शेतीला खूप पाणी कमी पडलं होतं, पाणीच नव्हतं. त्याकरता त्याने एक छोटासा बोर मारला, पण तरी त्याच्या शेतीची गरज भागत नव्हती. त्याला भरपूर पाणी पाहिजे होतं. त्या शेवटी त्याने एका पाणी पाहणाऱ्या पानाड्याला, एका वृद्ध व्यक्तीला बोलवण्याचा निर्णय घेतला. पानाडी म्हणजे तो असा वृद्ध माणूस की जो नारळाच्या मदतीनं पाणी कुठे आहे ते पाहत असतो. तो वृद्ध माणूस सरळ त्याच्या शेतात आला. शेतात आल्यानंतर त्याने एक नारळ आपल्या तळ हातावर ठेवला आणि तो नारळ घेऊन पूर्ण शेतभर फिरू लागला. सुरुवातीला तो सरळ रेषेत चालला, समांतर रेषेमध्ये तो चालत होता. तो एका ठिकाणी थोडासा थबकला आणि त्यानंतर तो तिथेच गोल गोल फिरू लागला. फिरता फिरता तो एका लिंबाच्या झाडाजवळ थांबला आणि इथंच घडला तो पहिला चमत्कार. दहा वर्षापूर्वी त्याच्या हातातील नारळ अचानक वर झालं, तळ हातावर अगदी ते ताट उभं राहिलं आणि हाच होता या विहिरीच्या चमत्काराचा पहिला संकेत. त्या वृद्ध माणसाने पुन्हा एकदा त्या जागेवर नारळने तपासणी केली आणि त्याने तो नारळ तिथेच ठेवला आणि एक प्रचंड मोठी फुली मारली, एक खून केली. त्याने शेतकऱ्याला सांगितलं, इथे विहीर खोद, तुला जबरदस्त पाणी लागेल. ही विहीर पुढे जाऊन एक इतका मोठा चमत्कार करेल की तुझा विश्वास बसणार नाही. संपूर्ण गावाला फायदा देणारी ही विहीर आहे, कारण की या विहिरीमध्ये एक चमत्कार दडलाय. दहा वर्षापूर्वी एका वृद्ध व्यक्तीने सांगितलेला हा चमत्कार आज जगासमोर आलाय. पण त्यावेळेस तो शेतकरी गोंधळला होता. त्यांनी विचारलं, चमत्कारी विहीर म्हणजे काय? त्या वृद्ध माणसाने फक्त एवढंच सांगितलं, एक दिवस या विहिरीचा चमत्कार संपूर्ण राज्यात व्हायरल होईल, ही विहीर संपूर्ण गावाचा उद्धार करेल. शेतकऱ्याला सुरुवातीला विश्वास बसला नाही. त्याला वाटलं कुठलं गुप्तधन तर नाहीये ना, काही भूतप्रेत तर नाहीये ना, काही देवाबिवाचा तर प्रॉब्लेम नाही ना. तो वृद्ध माणूस म्हणाला, आजपर्यंत मी हजारो विहिरी पाहिल्या, पण इथे मला एक अनामिक शक्ती जाणवते. माझ्या अनुभवातून मी सांगतोय, ही विहीर चमत्कार करेल. ही घटना होती दहा वर्षापूर्वीची, ज्या दिवशी शेतकऱ्याने पानाड्याद्वारे पाणी पाहण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस त्या विहिरीच्या चमत्काराचा त्याला संकेत मिळाला होता. पुढे झालं असं, गावाचं भलं होईल हे ऐकून शेतकऱ्याला आनंद झाला. त्याने त्यानंतर ती विहीर खोदण्याचा निर्णय घेतला, पण त्याकडे पैसे नव्हते. त्याने सरकारी योजनांचा शोध घेतला, ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार यांच्याकडे जाऊन चौकशी केली. त्याला विहीर खोदण्यासाठी सरकारी अनुदान मिळालं. त्याचा उत्साह दुप्पट झाला होता. शेतकऱ्याने उसने पैसे घेऊन खोदकाम सुरू केलं, नातेवाईकांची मदत घेतली. दहा फूट साधारणपणे ही विहीर खोदल्यानंतर तिथे एक मोठा खडक लागला आणि त्यावेळेस तिथे घडला दुसरा मोठा चमत्कार, जो आता मीडियावर, सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. झालं असं, विहीर खोदताना दहा वर्षापूर्वी तिथे स्फोट घडून आणावा लागणार होता. स्फोटासाठी सगळी तयारी झाली, स्फोटाला वायरी जोडल्या गेल्या. फक्त दोन बटणं दाबायची होती. पहिलं बटन दाबलं, आता दोन सेकंदात स्फोट होणार होता. दुसरं बटन दाबायच्या आधी तिथे विचित्र गोष्ट घडली. तिथे विहिरीच्या शेजारी असणाऱ्या लिंबाच्या झाडावर पक्षाचा थवा जोरजोरात ओरडू लागला. त्याचा आवाज इतका मोठा होता की दुसरं बटन दाबायचं राहून गेलं. त्यांना वाटलं कोणतरी प्राणी पडला की काय. त्यांनी जाऊन पाहिलं तर एक काम करणारा माणूस विहिरीतच राहून गेला होता. तो वर येण्याचा प्रयत्न करत होता. तो अगदी स्फोटाच्या वर उभा होता. पक्ष्यांच्या आवाजामुळे त्या माणसाचा जीव वाचला, नाहीतर त्याचा जीव गेला होता. हा होता त्या विहिरीचा दुसरा चमत्कार. अखेर वीस फूट विहीर विहीर खोदली गेली.
विहिरीला पाणी लागलं, पण ते खूपच कमी होतं. शेतकऱ्याला वाटलं तो वृद्ध माणूस खोटं बोलला. पण त्या वृद्ध माणसाचे शब्द त्याच्या कानात नेहमी घुमायचे. दहा वर्षापूर्वी जेव्हा विहिरीला पाणी लागलं नव्हतं, पण त्याला त्या वृद्धाचे शब्द आठवले की ही विहीर एक दिवस चमत्कार करेल. एक वर्ष गेले, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले. एका वर्षी तर प्रचंड दुष्काळ पडला, त्याची पिकं जळू लागली. तो रात्री निराश होऊन झोपला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहिलं तर विहिरीत थोडं पाणी वाढलेलं होतं. हे होतं विहिरीचं तिसरं रहस्य. अनेक प्रत्येक उन्हाळ्यात विहिरीला पाणी कमी व्हायचं, पण पुण्या पूर्ण कोरडं कधीच पडायचं नाही. आता तो खरा चमत्कार जवळ येत होता. ज्यावेळेस तो पत्रकार त्या विहिरीजवळ येऊन त्याचं चित्रीकरण करणार होता आणि जगासमोर या विहिरीचा चमत्कार उघड होणार होता. पण दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही विहीर महाराष्ट्रभर अजून तिची माहिती होत नव्हती. हळूहळू या अ, विहिरीला पाणी कमी कमी व्हायला लागलं होतं. मग एका पाणी तज्ञाला त्या शेतकऱ्याने बोलवलं. ही गोष्ट आहे दोन वर्षापूर्वीची. पाणी तज्ञांना बोलवलं, त्यांना सांगितलं की मला या विहिरीचं काय फारसं पाणी पुरत नाही, तर आम्ही असं काय करायला पाहिजे की जेणेकरून या विहिरीचं पाणी वाढेल. तर त्यावेळेस त्या पाणी तज्ञांनी सल्ला दिला की तुम्ही आडवे बोर मारा आणि आडवे बोर त्या ठिकाणी मारले गेले. दुसऱ्या दिवशी अचानक एक चमत्कार घडला जो संपूर्ण देशात व्हायरल झाला. विहिरीचं पाणी चक्क पन्नास ते साठ फूट वर आलं होतं. हे पाणी जमिनीपर्यंत पोहोचलं होतं. संपूर्ण गावात दुष्काळ होता, कुठे प्यायला पाणी नव्हतं. ही गोष्ट आहे दोन वर्षापूर्वीची. विहिरीला मात्र प्रचंड पाणी होतं. त्यावर शेतकऱ्याने ऊस लावला, संपूर्ण शेतीला पाणी दिलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढं पाणी देऊनही पाणी संपत नव्हतं. ही विहीर आता जीवनदानी विहीर म्हणून ओळखू लागली. आ- आणि तेव्हापासून आजपर्यंत या विहिरीचं पाणी ही कधीच कमी झालेलं नाही. ही विहीर इतकी प्रसिद्ध का झाली? या विहिरीची चर्चा प्रचंड आता गावामध्ये पसरलेली आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून संपूर्ण गावाला ही विहीर त्या ठिकाणी पाणी देत आहे. तर अशाच प्रकारची याची प्रसिद्धी ऐकून एक रिपोर्टर, एक पत्रकार त्या विहिरी शेजारी गेला, तिचं चित्रीकरण केलं आणि त्यानंतर पुढे जाऊन त्याने शेत त्या शेतकऱ्याच्या मुलाला बोलवलं आणि त्याला विचारलं की काय चमत्कार आहे. तेव्हा त्या मुलाने सांगितलं, आम्ही याच्या चार आडवे बोर मारलेले आहे, या विहिरीला बाराही महिने पाणी कमी होत नाही, गावात कुणाच्याच विहिरीला पाणी नाही, पण तुमच्या विहिरीला एवढं पाणी कसं? असं त्याला विचारल्यानंतर तो मुलगा म्हणाला की ही देवाचीच काहीतरी कृपा असावी. आम्ही उन्हाळ्यात अगदी दहा दहा तास मोटर याच्यावर चालवतो तरीही आमचं त्या ठिकाणी पाणी संपत नाही, संपूर्ण गावाचंही त्या ठिकाणी हे ओ, भागत असतं, असं त्या मुलाने सांगितलं. तर अशा प्रकारची एक चमत्कारी विहीर बीडसारख्या दुष्काळी अ, एरियातल्या गावामध्ये ही विहीर त्या गावासाठी एक प्रकारचा चमत्कारच ठरलेली, एक जीवनदायी त्या ठिकाणी ठरलेली आहे. तर या चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे. ही विहीर गावाचा उद्धार करेल असं पूर्वी दहा वर्षी सांगितलेलं वाक्य आज मी तिला खरं ठरत आहे. त्या गावासाठी ही विहीर नसून ही त्यांच्यासाठी एक लाईफ लाईन ठरलेली आहे. शेतकऱ्याने कधी पाणी या शेतकऱ्याने त्यामुळे या नदी अ, विहिरीचं पाणी स्वतःसाठी ठेवलं नाही. आपल्या शेताची गरज भागून गावाला जितकं होईल तितकी मदत त्या शेतकरी करत आहे. त्यामुळे या संपूर्ण गावाचा उद्धार झालेला आहे.
ही असा चमत्कार आहे की या विहिरीचं पाणी कधीच कमी होत नाही आणि एक प्रकारे गावाचं देखील उद्धार याच्यामध्ये होत आहे. खरं तर ही विहीर एका अर्थानं चमत्कारी आहे. ही चमत्कारी यासाठी नाही की तिच्यात काहीतरी गुप्तधन आहे किंवा भूत वगैरे आहे, पण ही चमत्कारी यासाठी आहे की एका शेतकऱ्याची निस्वार्थ वृत्ती, पाण्याची बचत आणि गावाच्या लोकांवरची माया या विहिरीच्या माध्यमातून दिसून आली आहे. ही घटना, हा चमत्कार तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. ही कहाणी तुम्हाला आवडली का नक्की कळवा. तुम्हाला अशाच आणखी काही कथा आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.